आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर सेवा पर्वानिमित्त सादर करत आहोत विशेष प्रासंगिक. केंद्र शासनानं गेल्या दशकभराच्या काळात अनेक कालबाह्य कायदे रद्द करून या क्षेत्रात सुसूत्रता आणली. कायद्यातले हे बदल आणि सर्वसामान्यांवर त्याचा परिणाम याबाबत छत्रपती संभाजीनगर इथल्या ज्येष्ठ विधिज्ञ गीता देशपांडे यांची वैभवी जोशी यांनी घेतलेली मुलाखत विशेष प्रासंगिकच्या आजच्या चौथ्या भागात आपण ऐकूया.
श्रोते हो नमस्कार. गेल्या 11 वर्षात केंद्र सरकारनं विधी आणि न्याय क्षेत्रात केलेले बदल, समाजावर झालेले परिणाम आणि नागरिकांसाठी निर्माण झालेल्या संधी या सगळ्यावर आज आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत छत्रपती संभाजीनगर इथल्या ज्येष्ठ विधिज्ञ गीता देशपांडे. मॅडम, आपलं खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
मॅडम, आपल्याला माहिती आहे की गेल्या 11 वर्षात अनेक क्षेत्रात केंद्र सरकारने खूप बदल केलेत, ज्याचा सर्वसामान्य नागरिकांवर सकारात्मक परिणाम आपल्याला पाहायला मिळतोय. तर विशेष तुम्ही वकील आहात, तुम्ही खूप वर्षांपासून या क्षेत्रात आहात, तर विधी आणि न्याय क्षेत्रात गेल्या 11 वर्षात काय काय बदल झाले त्याबद्दल आम्हाला तुमच्याकडनं जाणून घ्यायचंय.
बरोबर आहे.
तर अनेक अशा गोष्टी घडल्यात की कालबाह्य झालेले कायदे, म्हणजे ज्या कायद्यांचा आजच्या काळात आपल्याला काहीच उपयोग नाहीये, तर त्या कालबाह्य झालेल्या कायद्यांबद्दल तुम्ही काय सांगाल?
बरोबर आहे. नक्कीच वैभवी. 2014 नंतर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील केंद्र सरकारनं अनेक वर्षांपासून, वर्षांपासून म्हणण्यापेक्षा शतकापासून प्रलंबित असलेले पण कालबाह्य झालेले 1,500 कायदे रद्द केले आहेत.
बर.
अनेक कायदे हे ब्रिटिश काळापासून सुरू होते, त्याची उपयोगिताही संपली होती.
हं,
काही कायदे त्या काळानुरूप किंवा ब्रिटिशांच्या फायद्यासाठी बनवण्यात आले होते, पण भारताला स्वातंत्र्य मिळूनही जवळपास 70 वर्षांपर्यंत ते कायदे तसेच चालू होते.
हं.
त्यामुळे ते बदलणं गरजेचं होतं.
खरंय.
पण बदललेल्या काळामुळे किंवा अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळे अनेक नवनवीन गुन्ह्यांचं प्रमाण वाढलं, त्यांचा कायद्यात समावेश करणं गरजेचं होतं आणि त्यामुळे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या केंद्र सरकारनं काही कायदे रद्द केले, काहींमध्ये बदल केले, तर काही नवीन कायदे आणण्यात आले आहेत.
मग तुम्ही कालबाह्य झालेल्या कायद्यांचं एखादं उदाहरण सांगू शकाल का?
हो, विशेषतः ज्या कायद्यांमध्ये बदल केले आहेत ते जाणवणारे कायदे म्हणजे भारतीय दंड संहिता म्हणजेच इंडियन पिनल कोड हा कायदा 1860 साली आला होता.
हं, हं,
भारतीय पुरावा कायदा म्हणजेच इंडियन एव्हिडन्स ॲक्ट हा 1872 पासून, तर फौजदारी प्रक्रिया संहिता म्हणजेच क्रिमिनल प्रोसिजर कोड हे 1973 पासून लागू करण्यात आले होते. पण तेव्हापासून आतापर्यंत याच्यात बदल करण्यात आलेच नव्हते किंवा काही गुन्हे ते काळानुरूप मागे पडले होते आणि नवीन गुन्हे वाढतायत.
हं, हं.
त्याच्यामुळे 1 जुलै 2024 पासून हे कायदे बदलण्यात आले आणि आता हे कायदे भारतीय न्याय संहिता, भारतीय साक्ष्य अधिनियम आणि भारतीय नागरिक सुरक्षा संहिता अशा नावानी हे कायदे आता कार्यरत आहेत.
म्हणजे या कायद्यातल्या तरतुदींमध्ये त्यांनी डिजिटल माध्यमांचा पण उपयोग केलाय ना आता, म्हणजे समाविष्ट केलेत ना?
हो हो हो, कारण आता अत्याधुनिक तंत्रज्ञान सगळीकडे वापरलं जात आहे, त्याच्यामुळे त्याचं प्रतिबिंब या कायद्यांमध्ये पडणं साहजिकच आहे.
हो, हो. हो, हो, हो.
वैभवी, त्यातले सगळेच बदल आपल्याला सांगता येणार नाहीत, पण काही उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगू शकेल.
हो.
नव्या भारतीय न्यायसंहितेत जुन्या सहित नवीन गुन्ह्यांचा समावेश करण्यात आला आहे. उदाहरणार्थ, आजकाल आपण नेहमी वर्तमानपत्रात वाचतो की लग्नाचं आश्वासन देऊन शारीरिक संबंध ठेवले आणि नंतर लग्न न करता फसवणूक केली.
हो.
अशी फसवणूक फार मोठी आणि फार मोठ्या प्रमाणात स्त्रियांची केली जाते. याचं प्रमाण खूप वरचेवर वाढतच चाललंय.
हं.
याचा विचार करून याचा आता गुन्ह्यात समावेश करण्यात आला आहे. म्हणजेच नवीन कायद्यानुसार अशा गुन्ह्याला आता 10 वर्षांपर्यंतच्या तुरुंगवासाची शिक्षा देण्यात येईल.
बरं.
आणखीन बदल असा सांगता येईल की वंश, जात, समुदाय किंवा लिंग यांच्या आधारावर जमाव हिंसक होऊन एखाद्या व्यक्तीला लक्ष्य करून मारणे किंवा जीवानिशी मारणे, म्हणजे ज्याला आपण मॉब लिंचिंग असं म्हणतो, याचा पण आता या गंभीर गुन्ह्यांमध्ये समावेश करण्यात आला आहे.
हं. हो, हो.
यापूर्वी मॉब लिंचिंगचा समावेश गुन्ह्यात नव्हता, तो आता करण्यात आला आहे आणि त्यासाठी जन्मठेप, मरेपर्यंत जन्मठेप किंवा दंड अशा शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे.
बरं, म्हणजे सर्वसामान्य लोकांना केंद्रस्थानी ठेवून आता हे सगळ्या कायद्यांमध्ये बदल होतोय, बरोबर ना?
हो हो, याचं आणखीन एक उदाहरण मी असं सांगू शकेल की सामान्य माणसाला ज्या गुन्ह्यांना रोज सामोरं जावं लागतं असे गुन्हे म्हणजे गळ्यातली सोनसाखळी किंवा मंगळसूत्र ओढणे किंवा पाकिट हिसकावणे अशा गुन्ह्यांसाठी नवीन कायद्यात 3 वर्षांची तुरुंगवासाची तरतूद करण्यात आली आहे.
हो. बरं.
पण ह्या कायद्यांचं समाजामध्ये जागृती करणं गरजेचं आहे, कारण अजून बऱ्याच जणांना अशा तरतुदी कायद्यात केल्या आहेत हेच माहिती नसतं.
माहिती बरोबर. हं, हं. आणि एक
त्यामुळे अशा तरतुदींमुळे आता सामान्य माणसाला नक्कीच दिलासा मिळेल.
नक्कीच. आणि म्हणजे या केंद्र सरकारच्या काळातला सगळ्यात महत्त्वाचा निर्णय महिलांच्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं तो म्हणजे त्यांनी 3 तलाक हा कायदा रद्द केला.
हो.
म्हणजे हा भारतातल्या लैंगिक समानता आणि महिलांच्या सक्षमीकरणाच्या दृष्टीने हा कायदा किती प्रभावी ठरलाय, तुमचं काय मत आहे?
कसं आहे म्हणजे मुस्लिम समाजात तीनदा तोंडी तलाक म्हटल्याने घटस्फोट होत असे.
हो.
याचा परिणाम मुस्लिम महिलांवर नक्कीच होत होता, कारण त्यांच्या आयुष्यात त्यांना सगळी असुरक्षितता जाणवायची.
हो ना. हं.
पुढे आपल्याला कुठल्या प्रसंगाला सामोरं जावं लागेल याची टांगती तलवार कायम त्यांच्या मनावर असायची.
हं, हं.
आणि कसं होतं की ही तरतूद किंवा ही सवलत फक्त पुरुषांनाच लागू होती, म्हणजे तेच असा तलाक देऊ शकायचे. पण ज्या प्रकरणामध्ये एखाद्या महिलेला असं वाटतंय की आपण ह्या पतीसोबत राहू शकत नाही, तर तिने जर समजा तीनदा तलाक तोंडी उच्चार केला तर ते काही त्याचा घटस्फोटात रूपांतर व्हायचं नाही.
हं, हं, हं.
म्हणजे ही फक्त सवलत पुरुषांनाच होती. आणि आता कसं केलंय की आता मुस्लिम महिला विवाह हक्कांचं संरक्षण या कायद्यानुसार तोंडी तीनदा दिलेला तलाक आता बेकायदेशीर आणि रद्दबातल ठरवण्यात आलाय.
हं.
म्हणजे आता तो गुन्हाच ठरवण्यात आलाय.
हो.
पूर्वी तो गुन्हा नव्हता. आता असा तोंडी तलाक गुन्हा ठरवण्यात आला असून असा गुन्हा करणाऱ्या व्यक्तीला 3 वर्षांपर्यंत तुरुंगवासाची आणि दंडाची शिक्षा होऊ शकते.
अच्छा, मग
त्यामुळे आता पुरुषांच्या वागण्यामध्ये नक्कीच बदल होईल अशी अपेक्षा करायला हरकत नाही.
हो, नक्कीच.
2017मध्ये सर्वोच्च न्यायालयानं घटनेतील कलम 14, 15 आणि 21चं उल्लंघन होतं म्हणून तिहेरी तोंडी तलाक असंवैधानिक ठरवला आणि त्यानंतर 2019मध्ये हा कायदा करण्यात आला.
हं. अच्छा. आणि मग याचं आता तुमच्या कामकाजात तुम्हाला काही उदाहरणं दिसली आहेत का, की या 3 तलाक हा कायदा रद्द झाल्यामुळे काही मुस्लिम महिलांना फायदा झाला किंवा त्यांना मदत करता आली किंवा अशी काही उदाहरणं तुम्ही पाहिलीत का?
हो, आम्ही हो, आम्ही सामाजिक कार्यात पण असतो आणि आमच्याकडे आलेल्या प्रकरणांमध्ये सुद्धा आम्ही जेव्हा चर्चा करतो तेव्हा तीनदा तलाक उच्चारल्यामुळे पत्नीचा कोणताही दोष नसताना मुस्लिम महिलांना घटस्फोट दिला जायचा किंवा पत्नीची संमती सुद्धा त्यात घेतली जायची नाही.
हं, हं. हो. हं.
म्हणजे मुस्लिम महिलांना खूप असुरक्षित वाटायचं. या बाबतीत पुरुषांची मनमानी आणि वर्चस्व सांगणारी ती प्रथा होती आणि त्यामुळे ही प्रथा रद्द केल्यामुळे मुस्लिम महिलांना खूपच दिलासा मिळाला आहे.
हो, हो. अच्छा. आणि अजून एक जे स्वातंत्र्य मिळाल्यापासून जो आपल्याकडे कायदा होता, जे कलम लागू होतं जम्मू काश्मीरमध्ये विशेष दर्जा देणारं, ते म्हणजे कलम 370.
हो.
तर ते रद्द करण्याचा खूप मोठा निर्णय हा आपल्या केंद्र सरकारने घेतलाय.
हो, अगदी बरोबर.
आणि या निर्णयाचं संवैधानिक आणि कायदेशीर दृष्टिकोनातून काय महत्त्व सांगता येईल?
भारतीय राज्यघटनेचं हे अमृत महोत्सवी वर्ष आहे.
हं.
घटनेतल्या 370व्या कलमानुसार जम्मू आणि काश्मीरला विशेष दर्जा आणि स्वायत्तता देण्यात आली होती.
हो.
त्यामुळे जम्मू आणि काश्मीरला स्वतःचं संविधान आणि कायदे बनवण्याचे अधिकार होते.
हं.
त्याच्यामुळे आपलं संविधान, आपले कायदे त्यांना लागूच व्हायचे नाही.
बरोबर.
घटनेतल्या कलम 35 अ अंतर्गत जम्मू आणि काश्मीरमधील कायम रहिवाशांना विशेष अधिकार देण्यात आले होते.
आणि त्या अधिकारानुसार तिथे ते अन्य भारतीय लोकांवर अन्याय अत्याचार करायचे.
अच्छा.
त्यामुळे 5 ऑगस्ट 2019 रोजी केंद्र सरकारनं हे दोन्हीही कलम रद्द केले आणि त्यामुळे जम्मू काश्मीरचं संपूर्ण भारतात एकीकरण झालं.
हो.
आणि या क्षेत्रातली गुंतवणूक, विकास आणि सुरक्षा ही 370 कलम रद्द केल्यामुळे जाणवते आहे. आणि आता भारतीय संविधानाच्या सर्व तरतुदी जम्मू काश्मीरला लागू झाल्या, त्यामुळे जम्मू काश्मीरसाठी सगळे कायदे वेगळे होते याबद्दलचा लोकांमधला रोष कमी झालेला आहे.
हो. म्हणजे ते राज्य थोडंसं असं वेगळं वाटायचं भारतापेक्षा आपल्या देशात असून, तर ते आता आपल्यासोबत आपल्यासारखे सगळे कायदे घेऊन आहे असं वाटतंय.
हां हां. हो, बरोबर आहे. त्यामुळे काय झालं की ध्वजवंदन म्हणजे 15 ऑगस्टला ध्वजवंदन करणं हे जम्मू काश्मीरमध्ये पूर्वी शक्यच नसायचं.
अच्छा.
पण ते आता ध्वजवंदन करणं ही सहज गोष्ट तिथे झालेली आहे. किंवा महाराष्ट्रात जो गणपती बसवला जातो तो पूर्वी तिथे त्याचा कधी उल्लेखही नसायचा. पण आता हे 370 कलम रद्द झाल्यामुळे आता असं वाचनात आलं की तिथे गणपती वगैरे पण लोकांनी बसवले, मिरवणुका काढल्या.
हो, हो.
हे 370 कलम रद्द केल्यामुळे सहज शक्य झालं.
हं, हं, हं.
त्यामुळे हा सकारात्मक बदल नक्कीच सगळ्या लोकांमध्ये जाणवतो आहे.
म्हणजे या कायद्यातल्या बदलांमुळे फक्त त्या क्षेत्रात नाही तर सामाजिक दृष्ट्या पण खूप चांगले बदल आपल्याला पाहायला मिळाले.
हो हो, नक्कीच.
आता आपण बघतोय की प्रत्येक क्षेत्रामध्ये सरकारकडनं डिजिटल माध्यमाचा किंवा या माध्यमाचा उपयोग खूप केला जातो.
हो.
तर तो कायदे क्षेत्रात पण आता त्यांनी डिजिटली सगळं करायला सुरू केलंय. बऱ्याचदा आता सर्वोच्च न्यायालयाचं ते रेकॉर्डिंग पण ते लाईव्ह दाखवतात.
हो हो.
तर नागरिकांच्या न्यायप्रविष्टतेसाठी ई कोर्ट्स किंवा डिजिटायझेशन यासारख्या उपक्रमांचा कितपत उपयोग होतोय?
हां, वैभवी, कसं आहे की नवीन कायद्यांमुळे गुन्ह्यांमध्ये जशी वाढ करण्यात आली तसे गुन्हे नोंदवणं, गुन्ह्यांचा शोध, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर या प्रक्रियेतही बदल करण्यात आले आहेत. म्हणजे आता पूर्वी FIR करायला पोलीस ठाण्यात जावं लागायचं आणि बऱ्याचदा ते पोलीस FIR नोंदवूनही नाही घ्यायचे.
हं, हं, हं.
आता असं आहे की तुम्ही ऑनलाईन EFIR नोंद करू शकता FIRची.
बरं. हं, हं.
आणि पूर्वी आधी फक्त 15 दिवसांची पोलीस कोठडी मिळत असे, ती आता 60 किंवा 90 दिवसांपर्यंत पोलीस कोठडी मिळू शकते. त्यामुळे गुन्ह्याचा तपास करण्यासाठी पोलिसांना अधिक वेळ मिळेल आणि योग्य तपासाच्या दृष्टीने पावलंही उचलता येतील.
अच्छा. हो.
आणि डिजिटायझेशन, संगणकीकरणाचा आणखीन एक फायदा या नवीन कायद्यांमध्ये असा करून घेण्यात आला की तपास आणि पुराव्यासाठीचं जप्तीचं रेकॉर्डिंग आता नवीन कायद्यानुसार करावं लागणार आहे.
हं. अच्छा.
सर्व चौकशी आणि सुनावणी सुद्धा ऑनलाईन करावी लागणार आहे.
बरं.
तपासात न्यायवैद्यक पुरावे गोळा करावे लागणार आहेत. न्यायवैद्यक तज्ज्ञ लोक तपास करताना उपस्थित असावेत अशा सुधारणा नवीन कायद्यात करण्यात आल्या आहेत.
हं.
त्यामुळे आरोपींविरुद्ध गुन्हा सिद्ध होण्यास आणि गुन्हेगारांना शिक्षा होण्याचं प्रमाण या नवीन कायद्यांमुळे नक्कीच वाढेल.
पण
आणि मला असं वाटतं की पोलिसांसाठी पण हे सोपं झालेलं आहे. म्हणजे त्यांना तपास करताना त्यांना अनेक गोष्टी आधी जरी ह्या सगळ्या मिळायच्या पण त्या त्यांना पुरावे म्हणून सादर करता यायच्या नाहीत.
हो. हो, बरोबर.
पण आता ते सायबर क्राईम असेल किंवा असे ऑनलाईन काही पुरावे असतील, जसं आवाज आहे किंवा तर ते सादर करू शकतात आता.
हो, हो. हो, बरोबर.
म्हणजे पोलिसांसाठी पण सोपं झालंय.
सोपं झालेलं आहे. नक्कीच. पण कसं आहे, ह्या सगळ्या नवीन सुधारणा अंमलात यायला थोडासा वेळ लागणार आहे.
हो.
कारण तालुक्यांच्या न्यायालयांपर्यंत या सुविधा पोहोचवणार त्याला अजून थोडासा वेळ लागेल. म्हणजे ई-कोर्ट्स किंवा संगणकीकरण हे तिथपर्यंत पोहोचायला थोडा वेळ लागेल.
हं, हं, हं.
पण जेव्हा ते पोहोचेल तेव्हा भविष्यात नक्कीच या सगळ्या गोष्टींचा खूप फायदा सगळीकडूनच आपल्याला दिसून येईल.
अच्छा, नक्कीच.
हं.
आणि या 11 वर्षात जे काही नवीन कायदे झाले किंवा जे काही या क्षेत्रात बदल झाले त्याबद्दल लोकजागृती आणि नागरिकांचा सहभाग याबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे लोकांपर्यंत हे सगळं पोहोचतंय का?
अ, ना हां, कसं आहे की हे कायदे येऊन एकच वर्ष झालेलं आहे. फार काळ झालेला नाही. तरी पण वारंवार वर्तमानपत्रातनं किंवा आकाशवाणीसारख्या माध्यमातनं किंवा सामाजिक माध्यमांवरून यावर सारखी चर्चा होते आहे.
हं.
त्यामुळे आणि सामाजिक माध्यमांवर चर्चा झाली की ती सामान्यांपर्यंत पोहोचायला वेळ लागत नाही आजकालच्या काळात.
नक्कीच.
हां, त्यामुळे मुळात नवीन गुन्हे जे सामान्य लोकांना ज्यांना सामोरं जावं लागायचं, असे गुन्हे आता समाविष्ट करण्यात आले आहेत आणि गुन्हा नोंदणी प्रक्रियेत बदल करण्यात आले.
हं. हं, हं, हं.
त्यामुळे पारदर्शकता येईल आणि लवकर न्याय मिळेल अशी आशा सामान्य माणूस करत आहे.
हो.
त्यामुळे सामान्य माणसाचा सहभाग यात नक्कीच वाढणार आहे. पण अजून सामान्य माणसापर्यंत हे पोहोचायसाठी आपल्याला थोडी मेहनत घ्यावीच लागणार आहे.
हं. हो.
त्यामुळे मी आकाशवाणीचे आभार मानते की आकाशवाणीने या विषयावर बोलायची संधी दिलेली आहे.
गीता मॅडम, आपण अतिशय स्पष्ट शब्दात विधी आणि न्याय क्षेत्रातल्या महत्त्वाच्या घडामोडींवर प्रकाश टाकला. सेवा सप्ताहाच्या निमित्ताने ही माहिती श्रोत्यांपर्यंत आपल्याला पोहोचवता आली हा आनंद आहे. तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.
केंद्र शासनानं गेल्या दशकभरात रद्द केलेले कालबाह्य कायदे आणि सर्वसामान्यांवर त्यांचा परिणाम याबाबत छत्रपती संभाजीनगर इथल्या ज्येष्ठ विधिज्ञ गीता देशपांडे यांची वैभवी जोशी यांनी घेतलेली मुलाखत विशेष प्रासंगिकच्या आजच्या चौथ्या भागात आत्ताच आपण ऐकली. हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्ते समरजित ठाकूर, निर्मिती सहाय्य सचिन अंबेकर.